panhala तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे ते यवलूज धरणाकडे जाणारा रस्ता एकाच बाजूनं करण्याचा घाट सुरू आहे. या रस्त्यामुळे गरीब शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी कागदपत्रांची पडताळणी करून मंजूर नकाशानुसार रस्ता करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मागणीचं निवेदन तहसीलदार माधवी शिंदे यांना देण्यात आलंय. panhala तालुक्यातील पोर्लेपासून यवलूज धरणाकडे जाणारा 1 किलोमीटर रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झाला होता. त्याचं काम डिसेंबर 2023 मध्ये सुरू झाल्याचं दाखवण्यात आलंय. या कामाची अंतिम मुदत नोव्हेंबर 2024 आहे, पण प्रत्यक्षात अजून कामाची सुरुवातच झालेली नाही. कामाचा फलक पाहून शेतकऱ्यांना धक्काच बसला. कायदेशीर बाबींची पूर्तता न करताच रस्ता करण्याचा घाट घातला गेलाय. गट नंबर 436 मधून एकाच बाजूनं रस्ता करण्याचा डाव रचला गेलाय. प्रत्यक्षात या रस्त्याची नोंद गट नंबर 440, 441 आणि 442 मध्ये आहे. नकाशात दर्शवल्यानुसार रस्ता केला जावा अशी मागणी स्थानिक शेतकऱ्यांची आहे. मागणीचं निवेदन पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांना देण्यात आलं. निवेदनावर लक्ष्मण पाटील, तानाजी भोपळे, श्रीकांत चौगुले, शिवाजी शिंदे, नागनाथ शिंदे, राजेंद्र पाटील, नामदेव चौगुले, सर्जेराव भोपळे, सरदार चौगुले, दिगंबर भोपळे, अनिल शिंदे या शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.